मंडळानं अतिशय चांगल्या पद्धतीनं देखावाही केला आणि या ठिकाणचे सुशोभीकरण जे केलं किंवा गणपतीचं जे भक्तिस्थान या ठिकाणी जे तुम्ही जे केलं, अतिशय निर्मळ, स्वच्छ आणि अतिशय लोभनीय अशा पद्धतीनं मंडळाच्या सर्व सदस्यांनी हे चांगलं डेकोरेशन म्हणा केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल तुमच्या सर्व सदस्यांचं मी आभार आणि मनपूर्वक त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो. भविष्यकाळामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीचं महालक्ष्मी चरणी यांची आणि गणपती चरणी मी प्रार्थना करतो. या विभागाचा असाच विकास आमच्या नेत्यांच्या आणि आमच्याकडून व्हावा अशी मी प्रार्थना करतो. आणि
राजा गडहिंग्लजचा हाळलक्ष्मी नगर हे मागील अनेक वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतात. मंडळाचे हे 91वे वर्ष आहे आणि ओळख नव्या कलेची, परंपरेची जपणूक, संस्कृतीचे हे ब्रीद मनात ठेवून मंडळ कार्यरत आहे. पण गणेशोत्सव मंडळात हे मंडळ ओळखले जाते ते नवनवीन देखाव्यासाठी. देखाव्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते 1.5 ते 2 महिने आधीपासून झटताना दिसून येत आहेत. यावर्षी त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन जनजागृतीसाठी अंधारी भूताची गुहा बनवली आहे आणि याचा शुभारंभ आज हाळलक्ष्मी ट्रस्ट गडहिंग्लजचे अध्यक्ष व माजी उपनगराध्यक्ष किरण अण्णा कदम तसेच गुंडू पाटील, महेश सलवादे, अमर मंगले यांच्या हस्ते पार पडला. देखावा पाहण्यासाठी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी परिसरातील शिक्षकांना आदर्श पुरस्कार मिळाल्याबाबत त्यांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नागरिकांनी संबोधित केले. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
तुम्ही आता जाऊन देखावा बघून आलेले आहेत, कसा वाटतं, कसा देखावा बनवलेला आहे मंडळाच्या पोरांनी?
मस्त मस्त आहे, मस्त आहे देखावा. हे करण्यासाठी मुलांनी भरपूर कष्ट घेतलेत, भरपूर त्यांनी मेहनत केली आहे. फार दिवसापासून हे लहानासनं मोठ्यापर्यंत लई खटाटोप खाऊन आज तर एवढं एवढं ना हे हाळलक्ष्मी अशी आधी माहिती नव्हती, पण आता एवढं जे प्रजा एवढी भरपूर येते ना, काय सांगायला नको. भरपूर भरपूर म्हणजे भरपूर हे झाले. आता आम्ही आतमध्ये बावल्या केल्या, ते पहिल्यांदा असं केलं होतं आम्ही, एक आजी आणि मी पारुमावशी म्हणून, तर त्यांनी असं असं काट्या लावून काट्यांना असं दोन्ही हात करून, आमच्याजवळ काही नव्हते तेव्हा. तरी आता भरपूर, आता तेव्हा केलेलं आणि आताचं मेहनत भरपूर झाली आहे. भरपूर लोकांनी सहकार्य केले, भरपूर आम्ही कष्ट घेतले. आता काय असं म्हणजे ना मस्त दिसायला देखावा वगैरे.
प्रकाश पवार साहेबांनी दोन तीन गोष्टीचा मुद्दाम उल्लेख केला. सगळे जाणते दहावीस लोक तुम्ही उपस्थित आहात, अजूनही काही आपल्या आपल्या कामाच्या निमित्ताने इथं आलेले नसतील किंवा गैरहजर असतील, त्यांच्यापर्यंत एक आजचा गणपतीचा संदेश द्या. प्रकाश पवारने जे काही गोष्टी सांगितल्या, या भागाचा विकास होत असताना मग पाण्याचा व्यवस्था असेल, रस्त्याची व्यवस्था असेल किंवा या मंदिराचा जीर्णोद्धार असेल, किंवा आज जे या मुलांनी केले त्यांना देखील मुश्रीफ साहेबांनी छोटी मोठी मदत की ह्या मुलांचा उत्साह वाढवण्याकरता, त्या मुलांना चांगलं काम करण्याकरता प्रोत्साहित केलं फाउंडेशनकडून. अशाच प्रकारचं काम या परिसरामध्ये, सगळ्या परिसरामध्ये झालं आहे. हा परिसर आता मोठा झाला आहे. फक्त शिंदे, रोटे, पवार, कदम एवढीच घरं या ठिकाणी, खोराटे, इकडे मेंढोले, एवढीच काही घरं इथं होती. पण आता गडहिंग्लज शहराच्या बाजूला आणि गडहिंग्लज शहर हद्दीची हद्दवाढ झाली. पाण्याच्या टाकी आणि गार्डन पण तुमच्या शेजारीच इथं होते. त्यामुळं बरेचसे बाहेरगावचे लोक, गडहिंग्लजमधले लोक हवेशीर जागा आहे म्हणून इथं आपलं प्लॉट घेऊन इथं राहायला आलेत. इथं आपलं या लक्ष्मीच्या परिसरामध्ये राहणं एक समाधानकारक वाटते असं बऱ्याच लोकांच्याकडून वक्तव्य मी ऐकले. सांगण्याचं तात्पर्य एवढं, हा परिसर डेव्हलप होत असताना आणि या परिसरातल्या सगळ्या सुधारणा होत असताना हे काय व्यासपीठ ते नव्हे, पण उल्लेख करणं गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा सर्वांगीण विकास गावचा पूर्ण आणि या परिसरात तर झालाच झाला, हा संदेश येत्या काळामध्ये तुम्ही घरोघरी पोहोचावं ही माझी कळकळीची विनंती आहे. त्याचं कारण असं की साहेब जरी अल्पसंख्याक किंवा एका वेगळ्या जातीची जरी असली तरी या तालुक्यामध्ये, या विभागामध्ये जवळ 700-750 मंदिरं त्या बाबदारांना उभा केली. कधी जातीभेद केला नाही. पण मी नाव देखील घेऊ इच्छितो, समरजित घाटगे साहेबांसारखा काही प्राणी या ठिकाणी गेल्या वेळेला आम्ही बघितलं जातीवाद करत होता, तर त्याला पायबंद घातला पाहिजे आणि तुमच्यासारख्या जाणत्या सुशिक्षित लोकांनी लोकांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. त्याकरता मी उल्लेख, हे ते व्यासपीठ नव्हे पण त्याचा मी जाणीवपूर्वक उल्लेख केला. मंडळानं अतिशय चांगल्या पद्धतीनं देखावाही केला आणि या ठिकाणचे सुशोभीकरण जे केलं किंवा गणपतीचं जे भक्तिस्थान या ठिकाणी जे तुम्ही जे केलं अतिशय निर्मळ, स्वच्छ आणि अतिशय लोभनीय अशा पद्धतीनं मंडळाच्या सर्व सदस्यांनी हे चांगलं डेकोरेशन म्हणा केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल तुमच्या सर्व सदस्यांचं मी आभार आणि मनपूर्वक त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो. भविष्य काळामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीचं नेहमीच आपल्या मंडळाला फाउंडेशनचा पुरस्कार मिळाला आहे, असेच चांगले पुरस्कार आणि चांगलं काम तुमच्या हातून व्हावं अशा पद्धतीची सध्या इच्छा आणि सदिच्छा व्यक्त करून या महालक्ष्मी चरणी यांची आणि गणपती चरणी मी प्रार्थना करतो. या विभागाचा असाच विकास आमच्या नेत्यांच्या आणि आमच्याकडून व्हावा अशी मी प्रार्थना करतो आणि मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानून मी माझं थोडंसं लांबलेलं वक्तव्य थांबवतो. मी सांगितलेला संदेश तेवढा भविष्य काळामध्ये येत्या 1 महिना 2 महिना मुश्रीफ साहेबांच्याकडे आपल्याला चांगले अजून कामं करून घ्यायची जर असतील तर त्यांच्याकरता या आमच्या वडरगे रोड मांगलेवाडीपासून ते सायजिंगपर्यंतचा हा भाग एकही माणूस बाजूला जाणार नाही याच्यासाठी तुम्ही अगदी अहोरात्र प्रयत्न करावे, याच्याकरता मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. वेळोवेळी पुढच्या भागात इलेक्शन आल्यानंतर मी परत येणारच आहे, पण जरी आज गणपती दर्शनाचा आणि गणपतीच्या उद्घाटनाचा भाग असला तरी हे करणं उल्लेख होता म्हणून मी जाणीवपूर्वक याचा उल्लेख केला. असं कुणी म्हणे काय राजकीय व्यासपीठ नव्हे, पण हे बोलणं गरजेचं असते, जाणीव करून देणं गरजेचं आहे, म्हणून मी त्याचा उल्लेख केला. धन्यवाद.